अम, हा पिक्चर प्लॅन फार जुनं पण नाही प्लॅनिंग. म्हणजे मला या राज्यातल्या शेतकरी आत्महत्या खूप डिस्टर्ब करायला लागल्या. मग मी म्हटलं की त्याच्याबद्दल लोकांना थोडंसं अवेअर करणं गरजेचं आहे. अं, आपण थोडेसे इन्सेन्सिटिव्ह आहोत थोडेसे, म्हणजे ज्या नंबर्सनी आत्महत्या होत आहेत त्यांनी आपल्याला काहीच फरक पडत नाही. म्हणजे ज्याच्यामुळे आमच्या ताटात जेवण येतं त्याच्या आत्महत्या इतक्या मोठ्या प्रमाणात होतात तर आपण काहीच रिॲक्ट होत नाही. त्यामुळे हा पिक्चर करायचं ठरलं. असा एक माणूस ज्याचं अख्खा महाराष्ट्र ऐकतो ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यामुळे मग अम, हे दोन विषय मला एकत्र करायचं असं ठरवलं आणि एक खूप चांगली स्क्रिप्ट तयार झाली. एक खूप अ, गमतीशीर गोष्ट सांगावीशी वाटते. मी अ, जेव्हा शूटिंग करायचं ठरलं तर सगळे म्हणाले मे महिन्यात शूटिंग करतोय, किती गरम असेल, काय होईल. म्हटलं पण मला हवं आहे ते तसं. म्हणजे अ, आज शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, तिची रखरख आहे ना, तो मला मे महिन्यातच मिळू शकणार होता. काही लोकं करत नाहीत का मे महिन्यात शूटिंग? पण म्हणजे कोणी हा विचार केला. आत्ता म्हणजे मला थंडी वाजते. गेले दोन दिवस आम्ही इथे शेकोटी लावून अ, रात्री स्वेटर बिटर घालून शूटिंग करतो. खूपच सुंदर शूटिंग होत आहे. मला पर्सनली एक सॅटिस्फॅक्शन आहे की एक, एक असा प्रश्न जो महाराष्ट्राला भेडसावतो तो मला लोकांपुढे मांडायचा आहे. कारण आपण म्हणजे आपण ज्यावेळेला म्हणतो ना की कोण काय करते फार्मरसाठी, हे आपण अ, म्हणणं ठीक आहे, पण मी स्वतः काय करतोय की तुम्ही काय करताय, आपण सगळ्यांनी कलेक्टिव्हली ठरवलं ना की आपण अ, जो माणूस आपलं पोट भरतो त्या माणसासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. मला वाटतं एकही आत्महत्या होणार नाही महाराष्ट्रात.